नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील सोन्नाकोठा येथील रहिवासी आहे आणि माझं ग्रॅज्युएशन आणि माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण बीड येथूनच कंप्लीट झाले सर. आणि सध्या मी तलाठी, ॲज अ तलाठी म्हणून नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात येथील कार्यरत आहे सर.
ओके. आता मग या पदांवर मध्ये तुम्हाला पुढचं हे का पाहिजे म्हणजे?
सर, मी ग्राउंडवर जवळपास 7 ते 8 वर्षापासून कार्यरत आहे तलाठी म्हणून. तर मला वाटतं मला जर हायर पोस्ट भेटली तर मी माझे निर्णय वगैरे घेऊ शकतो आणि माझ्या अनुभवाचा फायदा देऊ शकतो ॲडमिनिस्ट्रेशन.
तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
Deputy collector sir.
दुसरा?
तहसीलदार.
तिसरा?
Deputy CEO.
विकास प्रशासन महत्त्वाचं आहे की महसूल प्रशासन?
सर, I think दोन्ही पॅरललमध्ये पाहिजे सर.
समजा एकच निवडायचं असेल.
सर, विकास प्रशासन महत्त्वाचं
मग तुमचं तर पहिल्या दोन महसूल प्रशासन सांगितलं.
आहे. सर, मला माझ्या एक्सपिरियन्समुळं महसूल प्रशासनात काम करायचं आहे सर.
पण काय फायदा आहे समजा, म्हणजे महसूल प्रशासनाचा काय फायदा नक्की?
सर, महसूल प्रशासन एक ऑब्झर्वेशन डिपार्टमेंट म्हणून काम करू शकतं किंवा एक रेग्युलेशन करू शकतं विकास प्रशासनाचं महसूल प्रशासन.
काय गरज आहे? मग का ते काय लहान मुलं आहेत विकास प्रशासन म्हणजे की त्यांचं हे करायचं?
नाही सर, किंवा लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी.
त्यासाठी पोलीस आहेत.
सर, रेव्हेन्यू गोळा करण्यासाठी पण एक डिपार्टमेंट आहे.
किती शेतीवर कर किती आहे?
सर, खूप कमी प्रमाणात आहे सर.
किती टक्के आहे?
सर, 1%च्याही कमी असेल.
हां, मग कसं काय, मग कुठलं महसूल?
हो सर, बट
तरी तुम्हाला जायचं आहे
येस सर.
नियंत्रण ठेवण्यासाठी?
नाही, फक्त त्याच गोष्टीसाठी नाही सर, डायव्हर्सिटी आहे खूप महसूल प्रशासनात.
कसं काय?
सर, महसूल प्रशासनात वेगवेगळे सेक्शन आहेत, जसे की इलेक्शन सेक्शन आहे, भूसंपादन आहे, पुनर्वसन आहे, म्हणजे डायव्हर्सिटी आहे कामामध्ये. आणि एक
तो छंद कुठे आहेत?
सर, मूवी बघणं आणि मोबाईल सर्फ करणं आपलं इंटरनेटसाठी.
ओके. कुठला मूवी बघितला शेवटी?
सर, रिसेंटली मी जवान मूवी बघितला सर.
का त्याचा मेसेज काय आहे?
सर, स्ट्रॉंग मेसेज म्हणजे एक सरकारने जे पब्लिक इश्यू आहेत त्यावर केअरफुली लक्ष ठेवायला पाहिजे आणि एक ज्या सुविधा आहेत त्या इम्प्लिमेंटेशन चांगल्या व्यवस्थितरित्या व्हायला पाहिजे. आणि सर, जे लोकांनी पण जे गव्हर्मेंट निवडताना इलेक्शनमध्ये विचार करून आणि एक धार्मिक वगैरे असे मुद्दे डायवर्ट म्हणजे बाजूला ठेवून आपला विकास कोण करेल त्या दृष्टीने मतदान केलं पाहिजे सर.
ओके. <clears throat> तुमच्याकडे जो मोबाईल आहे त्यामध्ये कुठले ऑपरेटिंग सिस्टम आहे?
Android operation sir.
कुठलं व्हर्जन आहे?
13.
13 आहे. ओके. <clears throat> आपल्याकडे 6G technology आहे का भारतात?
सर, कन्फर्म सांगू शकत नाही, पण नाही.
5G आहे?
येस सर, 5G आहे.
देशी की परदेशी आहे?
सर, आपल्या देशातले I think, if I am not wrong.
कोणी तयार केली आहे?
Sorry sir.
कोणी तयार केली आहे का? कुठली एखादी संस्था किंवा असं काही?
नाही सर, सांगू शकत नाही सर, सांगू शकत नाही, कन्फर्म नाही सांगू शकत.
ओके. <clears throat> तुम्ही इतिहासामध्ये पण MA केलं आहे का?
नाही सर, BA केलं आहे इतिहासामध्ये.
BA केलं आहे.
हो सर.
अच्छा. आणि BE mechanical पण केलं आहे?
नाही सर, डिप्लोमा BE mechanical.
अच्छा, डिप्लोमा केला आहे.
हो सर.
Okay, okay. मग इतिहासाबद्दल असं म्हटलं जातं की his story, history and not her story. तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही सर, ह्याबद्दल अवेअर नाही, पण तसं एक डिफरन्शिएट नाही.
तर तुमची नाही करता येणार.
नाही.
मेकॅनिकलला एव्हरग्रीन शाखा म्हणतात, असं का म्हणतात?
सर, मेकॅनिकलमध्ये भरपूर म्हणजे ज्या आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत ते जवळपास सर्वच इन्क्लूड होतात मेकॅनिकलमध्ये. एक डायव्हर्सिटी आहे.
एखादं उदाहरण.
सर, गाडी, वेगवेगळ्या गाडी, विमान.
आता इलेक्ट्रिक व्हेकल आलं
हो सर.
तर मेकॅनिकलचं महत्त्व कमी होणार ना?
हो सर, त्याच्यावर परिणाम नक्कीच करेल, पण त्यावर अजून म्हणजे पण पूर्ण मेकॅनिकल कमी होणार नाही. फक्त एक इंजिन वगैरे, IC engine वगैरे कमी होऊ शकतं, फक्त मेकॅनिकलचा पार्ट आला त्याच्यामध्ये, डिझाईन वगैरे, मटेरियल, मॅन्युफॅक्चरिंग.
अच्छा. तुमचा जेव्हा जन्म झाला 1995ला, तेव्हा जग कसं बदललं?
Yes sir.
म्हणजे काय बदल झाले?
सर, टेक्नॉलॉजीचं प्रमाण खूप वाढलं आहे त्याच्यानंतर.
95 या वर्षात काही झालं विशेष?
विशेष विशेष नाही सांगता येणार सर.
ओके. <clears throat> Wadwani येथे पूर्वी पॉलिस्टर उद्योग होता, माहिती आहे का तुम्हाला?
हो सर, आता येस सर, हो.
शर्ट बनायचे आहेत. माझ्या जोरदार चाललं आहे.
हो सर, आता हातमागाचं प्रमाण कमी झालं आहे आणि यंत्रमाग आले सर.
पण मग त्यांचं नाव असं कुठे प्रसिद्ध नाही का? तुमच्या शहरातला शर्ट तिकडचा आहे का, वडवणी पॉलिस्टरचा?
नाही सर, इथनंच घेतला आहे मी कॉटन किंग.
पण मग असं का होतं मग ते एवढं प्रसिद्ध का नाही झालं आहे?
सर, एक गायडन्स एक महत्त्वाचा आहे त्यासाठी पण, आणि त्यांना जे उद्योगधंदे वाढवण्यासाठी एक इन्फ्रास्ट्रक्चर हे महत्त्वाचं आहे, जे की तिथे नाही आहे. आणि ज्या प्रशिक्षण पण.
काय करतात तुम्हाला त्यांनी तुम्हाला सल्ला विचारला, काय केलं पाहिजे?
सर. सर, हेच म्हणेन की मी इन्फ्रास्ट्रक्चरवर एक फोकस केला पाहिजे आणि त्यांना प्रशिक्षण, योग्य प्रशिक्षण देऊन एक मार्केटची माहिती आणि बिझनेस कसा वाढवता येईल हे प्रशिक्षण पाहिजे सर त्यांना.
अच्छा.
येस.
ओके. तुम्ही कधी प्रोडक्ट वापरले त्यांचे?
काय सर?
तिथले पॉलिस्टर किंवा जे हे यंत्रमाग आहेत
हो सर, ते कापड दुकानामध्ये परचेस करतो सर.
वापरले ना, काय फरक आहे क्वालिटीमध्ये रेग्युलर आपले बाकी जी?
नाही, इतका डिफरन्शिएट नाही मला करता येणार सर, एवढं डिटेल माहीत नाही मला सर कपड्याबद्दल.
अच्छा. <clears throat> शासन आणि प्रशासनात काय फरक असतो?
सर, शासन हे धोरणं तयार करतं शासन आणि प्रशासन त्या धोरणाची अंमलबजावणी करतं.
शासन आणि सरकारमध्ये काय फरक असतो?
सर, दोन्ही एकच टर्म आहेत असं मला वाटतं सर.
आदित्य ठाकरे आहेत का शासनामध्ये?
नाही सर.
सरकारमध्ये?
नाही.
मग ते कुठे आहेत?
सर,
ते काहीच नाहीत.
नाही सर, मेंबर ऑफ.
ते तुमच्या तलाठी कार्यालयात आले आणि ते बोलले की मला ऑफिस फिरून दाखव, ते फिरून दाखवणार का?
हो सर, ते लोकप्रतिनिधी आहेत त्यामुळे.
कसं काय दाखवणार? पण ते तर कुठेच नाहीत ना.
नाही सर, लोक गृहाचे सदस्य आहेत सर.
ते शासनात आहेत का?
शासनात आहेत असं काही सांगता येत नाही सर.
अच्छा. आर्ट फिल्म आणि कमर्शियल फिल्ममध्ये काय फरक असतो?
आर्ट
फिल्म आणि कमर्शियल फिल्म बघितली आर्ट फिल्म कधी?
आर्ट फिल्ममध्ये सध्या म्हणजे नक्की सांगता येत नाही, पण कमर्शियल फिल्म हा बिझनेस पर्स्पेक्टिव्ह असतं सर. एक बिझनेस आणि
ते पण आर्ट फिल्ममध्ये शेवटी रिकव्हरी झालीच पाहिजे ना.
पण मोटिव्ह, कमर्शियल फिल्मचा मोटिव्ह हा एक बिझनेस पर्पज असतो, म्हणजे सोशल संदेश वगैरे एवढं अटेन्शन दिलं जात नाही त्यात.
पण समजा सब्जेक्ट, प्रेझेंटेशन यात काय फरक असतो?
सर, आर्ट मूवी म्हणजे मला माहीत नाही सर याचं डिटेल.
अच्छा. तुमच्या प्रशासनात आदर्श कोण आहेत?
सर, माझे प्रशासनाचे आदर्श पूर्वी तहसीलदार होते आम्हाला काशीनाथ पाटील सर म्हणून, ते माझे आदर्श आहेत सर.
का?
सर, त्यांनी ज्या प्रकारे प्रशासन हँडल केलं, 2019ला त्यांची अपॉइंटमेंट झाली होती तहसीलदार मुखेड. 2019मध्ये त्यांनी लोकसभेचे इलेक्शन, 2019मध्ये विधानसभेचे इलेक्शन, त्यानंतर 20मध्ये कोरोना जे परिस्थिती निर्माण झाली होती ती योग्य प्रकारे आणि अतिशय कौशल्याने हँडल केली सर.
ओके.
आणि स्टाफलाही त्यांनी खूप चांगल्या रीतीने हँडल केलं सर.
ओके. <clears throat> तुमच्याकडे लॅपटॉपवर दिलं सरकार?
हो सर, लॅपटॉप दिले.
चालतंय तो बरोबर?
हो सर, बरोबर चालतं.
कुठलं सॉफ्टवेअर आहे त्याच्यावर? म्हणजे असं जमिनीची ID मोजणीसाठी वगैरे सॉफ्टवेअर आहे का कुठलं?
मायक्रोसॉफ्ट सर, ESDS म्हणून एक लॉग इन आणि DSC देतात आम्हाला. त्या DSCवर सर वर्क चालतं आम्हाला सर.
चालतं ते बरोबर?
हो सर.
त्याचा काय फायदा झाला आहे?
सर, 100% फायदा आहे सर.
काय फायदा झाला आहे?
एक ऑनलाईन ई गव्हर्नन्स ई गव्हर्नन्सचा पार्ट आहे एक सर, की लोकांना त्यांची कामे म्हणजे पारदर्शीपणा वाढला आहे सर, की त्यांना आता डायरेक्ट ई चावडी म्हणून डॅशबोर्ड आहे शासनाचा, ई महाभूमी अभिलेखवर, महाभूमी अभिलेखवर त्यांना त्यांचे काम कुठपर्यंत आलं आहे, फेरफार झाला आहे का किंवा किती तारखेत होणार आहे कंप्लीट, ते पूर्ण दिसतं आहे सर.
ओके. <clears throat> तेलंगणामध्ये तलाठी हेच नाही, पदच नाही आहे.
हो सर.
सर महाराष्ट्रातही बंद केलं पाहिजे का?
नाही सर, तलाठी हे पद नाही तेलंगणामध्ये, पण फक्त नाव नाही आहे, कामं तर कुणाला तरी द्यावंच लागतात तलाठ्याची.
ओके.
हो सर.
आवश्यक आहे पद.
हो सर, महसूलचा कणा म्हणला जातो सर तलाठी पदाला.
<clears throat> Deputy collector हे जे पद आहे ते असं वाटत नाही का मध्येच अडकलं आहे की धड म्हणजे कुठंच असं म्हणजे विशिष्ट काम नाही, कोण सांगेल ते कामं करायची?
Yes sir. नाही सर, मला असं वाटत नाही.
का?
सर, डिस्ट्रिक्ट कलेक्टर ऑफिसमध्ये वेगवेगळे जे सेक्शन आहेत त्या सेक्शनचे HOD deputy collector म्हणूनच अपॉइंट असते सर.
ओके. <clears throat> कोणते तुम्हाला डेप्युटी कलेक्टर आठवतात का की चांगलं काम करतायत, लोकांना नाव आहे?
सर, आम्हाला SDM म्हणून आहेत, कुलदीप जंगम सर म्हणून, चांगलं काम करतायत.
ओके. ओके. <clears throat> प्रशासन गतिमान करायचं असेल तर त्यासाठी कोणते कोणते उपाय करता येतील?
सर, सर्वात महत्त्वाचं मला वाटते ट्रेनिंग दिली पाहिजे कर्मचाऱ्यांना प्रॉपरली.
हम्म.
सर, ई गव्हर्नन्सचे इम्प्लिमेंटेशन चांगलं दिलं पाहिजे सर. जे ई गव्हर्नन्ससाठी नेटवर्क लागतं आहे किंवा एक इन्स्ट्रुमेंट लागतं, इन्फ्रास्ट्रक्चर लागतं आहे ऑनलाईन कामासाठी, ते प्रॉपर दिलं पाहिजे.
ओके.
Okay sir.
मग अशा कुठल्या तुम्हाला सांगा, कुठल्या स्कीम, कुठल्या आयडिया की ज्यातनं हे प्रशासन गतिमान करता येईल? समजा ई गव्हर्नन्स दिलं आपण, त्यानंतर काय करता येईल?
Yes sir. Sir, तेच ट्रेनिंग वगैरे देता येतील चांगल्या किंवा.
नाही, पण तुम्ही कसं कुठल्या कल्पना ऐकल्यात का की या वापरून प्रशासनाचा स्पीड वाढू शकेल? असे कुठले प्रयोग, असे कुठले पोर्टल, ॲप्लिकेशन्स?
हो सर, वाचले पण आता लक्षात येत नाही, सांगता येत नाही सर.
ओके. महाराष्ट्रापुढील तीन समस्या सांगा ना प्रमुख.
सर, राजकीय अस्थिरता हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे सर.
दुसरा?
लॉ अँड ऑर्डर
तिसरा?
आणि शेतकऱ्याच्या समस्या सर.
पहिल्याबद्दल बोलू आपण. राजकीय अस्थिरता काय करता येईल?
सर, माझ्या मते राजकीय अस्थिरता कमी करण्यासाठी पक्षांतर बंदी कायद्यामध्ये काही चेंजेस आवश्यक आहेत सर.
काय?
सर, पक्षांतरबंदी कायद्यामध्ये जे 2/3 हे आहे, 2/3मध्ये पक्ष हे हे होतो, विलीन होतो एखाद्या पक्षात, तर ते अपात्र होत नाहीत आमदार आणि जे उर्वरित आमदार तेही अपात्र होत नाहीत.
बरोबर आहे.
तर तशी तरतूद न करता ज्या पक्षामध्ये निवडणूक लढवली त्या पक्षामध्येच त्यांनी 5 वर्ष राहायला पाहिजे.
असं का बुवा? त्यांनी स्वतःची मतं होऊ शकत आहेत का? पक्ष विचारसरणीच्या बद्दल हे असेल, बिघडत असेल.
नाही सर, पण लोकांनी त्यांना त्या पक्षासाठी मतं दिली आहेत आणि त्यामुळे लोकांचा.
याचा अर्थ व्यक्तीचं महत्त्व दुय्यम आहे, पक्षाचं महत्त्व मेन आहे. पक्षाचा उल्लेख आहे घटनेमध्ये आपल्या?
नाही सर.
मग आणि आमदार खासदारांचा उल्लेख आहे का?
नाही. नाही सर.
आहे ना, मेंबर्स ऑफ पार्लमेंट.
हो, मेंबर सर.
म्हणजे त्यांचा उल्लेख आहे, पक्षाचा उल्लेख कुठे आहे?
सर, पण त्यांची व्यक्तिगत मतापेक्षा जे लोकांनी दिलेली मत.
अच्छा, ती दुय्यम आहेत आणि पक्षाचं महत्त्वाचं आहे. पक्ष म्हणजे काय, आपण एक व्यक्ती असतो कोणतरी, तो म्हणतील ती मतं.
नाही, सॉरी सर, बट लोकशाहीमध्ये लोकांना महत्त्व दिलं पाहिजे.
कशावरून लोकांनी त्या पक्षाला मतं टाकली, त्याला कशावरून नाही टाकली?
सर, मेजरली तर पक्षांनाच मतं टाकतात.
कशावरून? मग पक्षांतर केल्यावर कसं जिंकून येतात? याचा अर्थ त्यांना मतं टाकली आहेत, पक्षाला नव्हे.
सर, बट राजकीय अस्थिरता मग निर्माण होण्याचे चान्सेस वाढतात सर यामुळे.
मग तुमचा उपाय काय याच्यावर?
सर, सध्या तरी मला हाच उपाय वाटतो सर.
हाच उपाय वाटतोय.
येस.
दुसरं, लॉ अँड ऑर्डर काय करता येईल?
सर, सध्याच्या परिस्थितीमध्ये सांगू का?
हां,
सध्याच्या परिस्थितीमध्ये मराठा आरक्षणामुळे जे लॉ अँड ऑर्डर मेंटेन झाली आहे, तो एक इश्यू वाटतो सर मला महाराष्ट्रात.
नाही मग काय केलं पाहिजे, उपाय काय?
सर, त्याचा एक प्रॉपर सर्वे करून मराठा आरक्षणासंबंधित निर्णय घेऊन एक लॉ अँड ऑर्डर करेक्ट.
वेळ लागेल त्याला, 5 वर्ष लागतील समजा अजून.
Sorry sir.
सर्वे वगैरे करायला 5 वर्ष लागतील. 5 सर्वे करणं कोर्टात, ते मुद्दा हे करून घेणं, मग 5 वर्ष घरात बसायचं
हो सर. Yes sir. सॉरी सर, पण मला वाटतं की शासनाने आश्वासन दिले पाहिजे लोकांना की आम्ही त्याच्यावर अभ्यास करू, आयोग वगैरे नेमू.
काय झालं? ते रोज सांगतायत, कित्येक वर्ष सांगतायत, अभ्यास करू, टिकेलच आरक्षण देऊ. आता अजून काय सांगायचं असतं?
सर, पण हा खूप सेन्सिटिव्ह मुद्दा आहे आणि याला इतक्या लवकर निर्णय घेणं शासनाला अवघड जाईल सर.
उपाय काय?
Sir, law and order maintain करण्यासाठी जे अधिकाऱ्यांना जे ते पावर आहे त्याचा योग्य वापर करू दिला पाहिजे. त्यांच्यावर राजकीय
सरकारने ते गुन्हे मागे घेतले, आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेतले सरकारने, उलट दिशा आहे.
दबाव नाही टाकला पाहिजे. सर, मला वाटतं राजकीय मुद्दा आहे तो त्याच्यामुळे.
राजकीयच असतं का लोकशाहीमध्ये? सगळ्या गोष्टी या राजकीयच असतात.
हो सर, पण एक त्यांच्या भविष्यापुढं त्यांच्या लोकांचे मतांतर त्यांना मतांसाठी किंवा पुढच्या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून असं केलं.
मग तसंच असतं ना, लोकशाही तेच असतं, दुसरं काय आहे?
हो सर, बट
तुमच्याकडे उपाय आहे काही?
बरं ठीक आहे. तिसरं, शेतकरी समस्या, त्याच्यावर काय उपाय?
सर, मला वाटतं एक तेलंगणामध्ये जे रयतू बंधू योजना आहे त्याप्रमाणे जर आपल्याकडे वापरली तर शेतकऱ्यांना हंगामाच्या पेरणीच्या वेळेस.
आपल्याकडे आहे नमो की नमो की म्हणून योजना चालू केली ना, 6,000 रुपये देतो सरकार आणि केंद्राकडे 6,000, 12,000.
नाही सर, ते टप्प्यात, तीन टप्प्यात देतात ती.
तरी तर 12,000 रुपये मिळतात ना, काय वाईट नाही आहे.
नाही सर, एकदा एक रकमी रक्कम दिल्यानंतर त्यांना तो
नाही, बस तेवढ्यामुळे सगळं होतं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
नाही सर, तो एक एक उपाय आहे किंवा त्यांना जो भाव मिळत नाही पिकाला, त्याचं एक नियोजन केलं पाहिजे शासनाने.
काय केलं पाहिजे?
त्यांना हमी भाव योग्य दिला पाहिजे.
आहे महाराष्ट्रात सोय आहे.
नाही सर, केंद्र शासनाने ठरवतं.
नाही, मग काय केलं पाहिजे त्याच्यावर? काय करतं तुम्ही? अधिकारी झालात, काय कराल?
सर, शेतकऱ्यांना एक प्रशिक्षण दिलं पाहिजे, एक जोडधंदा करण्यासाठी किंवा
काय ते हमीभाव नाही द्यायचा, जोडधंदा करा. आम्ही हमीभाव नाही देणार, तुम्ही जोडधंदा करा.
नाही, हमी भाव देण्यासाठी सर केंद्र सरकारच्या अखत्यारीत विषय आहे.
मग केंद्र नाही म्हणत, देणार नाही आम्ही.
नाही, तो केंद्राने द्यायला पाहिजे हमी भाव, योग्य हमी भाव.
नाही, मग राज्याने काय करायचं नाही, बघायचं आत्महत्या होताना.
नाही, ते सर राज्याने हमीभावाविषयी वगळता राज्याने शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन
वगळता का? का वगळायचं? मला कळलंच नाही, वगळायचं का?
असं म्हणजे केंद्राचा विषय आहे ना सर तो, राज्य त्यात ढवळाढवळ नाही करू शकत.
का इम्प्लिमेंटेशनसाठी राज्य नाही प्रयत्न करू शकत?
सर,
ढवळाढवळचा प्रश्नच काय, इम्प्लिमेंटेशनसाठी प्रयत्न नाही करू शकत का?
सर एक मागणी करू शकतं सरकारकडे किंवा एक.
काय मागणी तुम्ही सांगा, काय मागणी केली पाहिजे?
सर, हे हमी भाव वगैरे देण्यासाठी एक पाठपुरावा केला पाहिजे.
का देत नाही केंद्र मग? काय इश्यू आहे?
सर, भाववाढ होऊ शकते किंवा जे शेतकरी वर्ग आहे.
मग तुमचं काय म्हणणं आहे? झाली भाववाढ तर?
सर, फक्त शेतकऱ्याचाच विचार नाही करू शकत केंद्र सरकार, जे कामगार वर्ग आहे, भूमिहीन आहेत.
मग थोडक्यात हमीभाव द्यायचा नाही.
नाही सर, हमी भाव आहे ना सध्या.
मग तो मिळतोय का शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या?
मिळतोय ना सर.
मिळतोय.
फक्त त्यांचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की योग्य मिळत नाही.
मग योग्य मिळत नाही ही तक्रार आहे का मिळत नाही ही तक्रार आहे?
नाही, मिळतोय सर, फक्त योग्य मिळत नाही ही तक्रार आहे.
अच्छा, मग योग्य म्हणजे काय?
येस. एक त्यांचं उत्पन्न, शेतकऱ्यांचं उत्पन्न सॅटिस्फाय झालं पाहिजे उत्पन्नाला, किंवा त्यांना एक चांगलं जगण्यापुरतं उत्पन्न मिळालं पाहिजे, या तेवढा तरी हमी भाव भेटला पाहिजे पिकांना.
अच्छा, की समजा मी एक भरडा धान्याचा शेतकरी आहे आणि मी काहीतरी घेतलं, रागी घेतलं, तर त्याला मिळणार का हमीभाव?
येस. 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 रागी.
हं.
सर नाच हो सर, नाचणी पिकाला आहे.
नाचणी पीक घेतलं, कोण देतं?
Sir, cabinet committee of economic affairs ठरवतं.
मग त्यांचं खरेदी केंद्र कुठे आहे महाराष्ट्रात?
सर.
काय तुम्हाला कोणतं खरेदी केंद्र माहिती आहे का?
हो सर. खरेदी केंद्र असेल ना तालुक्याला सर, कृषी उत्पन्न बाजार समिती.
कुठे आहे सर? कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये खरेदी केंद्र असतात.
सर.
शुअर? तुम्ही बघितलं कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे?
नाही, व्यवहार चालतो फक्त सर, खरेदी विक्री.
व्यवहार चालतो तिथे, खरेदी केंद्र असतात का?
नाही sir, sorry sir.
मग खरेदी केंद्र कुठे असतं?
Sir, Food Commission of India.
आहे तुमच्या भागात आहे?
Sir, असं त्यांचं ऑफिस वगैरे नाही, पण त्यांच्याद्वारे खरेदी होते सर.
तुमच्या का भागामध्ये खरेदी केंद्र आहे का?
सर, एक्झॅक्टली नाही सांगता येणार मला.
ओके. तुमच्या हाताखाली एक कर्मचारी जो करप्ट आहे, भ्रष्ट आहे, तुम्ही काय कराल?
येस. सर, करप्ट आहे कन्फर्म माहीत असल्याशिवाय काहीच करता येत
काहीच करायचं नाही थोडक्यात.
नाही सर. म्हणजे माहीत आहे इन the sense.
तो ॲपल वापरतो आहे.
Yes sir.
Apple वापरणं पुरेसं आहे ना?
सर, माझ्याकडे जर तक्रार आली त्यांनी करप्शन केलं तर मी त्याच्यावर योग्य कारवाई करेन सर.
प्रश्न संपला. तक्रार नाही आली तर कारवाई गरजेच नाही आहे.
जर तक्रार नाही आली तर मला समजण्यास अवघड होईल की तो करप्शन करतोय का नाही करतोय. त्याचं
अच्छा, मग ते ॲपल वापरतोला भेट दिल्या कोणतरी आणि भेट होतच असते, भेट हे काय हा प्रश्न नाही आहे.
नाही सर, त्याच्या सर, सॉरी सर, पण त्याच्या घरची इन्कम असू शकते जास्त, त्याचं उत्पन्न घरून पण
अच्छा, ते तुम्ही शोधणार की नाही?
सर, मला वाटतं तक्रार आल्यानंतर शोधणं योग्य राहील सर.
अच्छा, ठीक आहे, thank you.
Thank you sir.